shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या बावीस ऑक्टोबर वार बुधवार आणि या दिवशी आलेला आहे पाडवा, ज्याला बलिप्रतिपदा असेही म्हटले जाते. लक्ष्मीपूजन झाल्यानंतर बलिप्रतिपदेचा हा सण दिवाळी पाडवा म्हणून साजरा केला जातो. साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी असलेला हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी जो अर्धा मुहूर्त असतो तर तो या बलिप्रतिपदेच्या दिवशी असतो. या दिवाळी पाडव्याच्या दिवशी प्रत्येक विवाहित स्त्री मोठ्या आतुरतेने वाट पाहत असते, कारण या दिवशी नवऱ्याला पाटावर बसून त्याचं औक्षण करण्याची परंपरा आहे. आपले विवाहित जीवन उज्ज्वल व्हावे, पतीला उदंड आयुष्य लाभावे, पतीची प्रगती व्हावी यासाठी या दिवशी पत्नी आपल्या पतीचं औक्षण करत असते. म्हणजेच या दिवशी पतीला ओवाळले जाते. बलिप्रतिपदा म्हणजेच बलीची पूजा करण्याचा हा दिवस. बलिपूजेसोबतच गोवर्धन पूजा देखील या दिवशी केली जाते. बलिप्रतिपदा म्हणजे पाडवा हा नव्या गोष्टीचा, उपक्रमाचा व नव्या सुरुवातीचा दिवस मानला जातो. साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी असलेला हा एक अर्धा मुहूर्त असल्यामुळे या दिवशी सोने चांदी खरेदी करण्याची सुद्धा पद्धत आहे. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. बलिप्रतिपदेच्या दिवशी आपण आपल्या पतीचं औक्षण करणार आहेत, पतीला ओवाळणार आहेत, तेव्हा तुम्हाला पतीवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. यामुळे पती पत्नीमध्ये प्रेम वाढेल, पतीला प्रत्येक कामात यश मिळेल, पतीच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होऊन भरभरून प्रगती होईल, पतीच्या सर्व इच्छा फक्त एक दिवसात पूर्ण होतील. तर असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपण दिवाळी पाडवा हा उद्या साजरा करणार आहेत. संपूर्ण दिवसभर हा दिवाळी पाडवा जो आहे तर तो साजरा केला जातो, परंतु पतीचं औक्षण करण्यासाठी एक शुभ मुहूर्तसुद्धा सांगितला जातो. आणि जर कोणतीही गोष्ट शुभ मुहूर्तावरती केली तर त्याचं फळ हे अधिक पटीने मिळत असतं आणि म्हणून कोणतीही गोष्ट ही शुभ मुहूर्तावरती करावी असे आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले जाते. जर तुम्हाला शक्य असेल तर मी तुम्हाला ही वस्तू ओवाळून टाकण्यासाठी, पतीचं औक्षण करण्यासाठी एक शुभ मुहूर्त सांगणार आहेत. तर त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करायचा आहे, पतीचं औक्षण करायचं आहे आणि जर तुम्हाला या वेळेमध्ये नाही शक्य झालं, शुभ मुहूर्तावरती पतीचं औक्षण करणं नाही शक्य झालंय, तर मग तुम्ही दिवसभरामध्ये कधीही पतीचं औक्षण करू शकता आणि ही एक वस्तू जी आहे तर ती ववाळून टाकू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आणि जर तुम्ही पतीचं औक्षण सकाळी केलं आणि तुम्ही हा व्हिडिओ लेट पाहिला तर तुम्ही तरी देखील हा उपाय जो आहे तर तो संध्याकाळी किंवा दुपारीसुद्धा करू शकता. तर दिवाळी पाडव्याच्या दिवशी अभ्यंग स्नानसुद्धा केले जाते. या दिवशी पत्नी आपल्या पतीला उटणे लावत असते आणि अंघोळ घालत असते. त्यामुळे उद्या तुमच्या पतीला तुम्हाला अंघोळ घालायचे आहेत. उटणं लावून तुम्हाला हे जे स्नान आहे तर हे घालायचे आहेत. यानंतर पतीला स्वच्छ कपडे परिधान करायला लावायचे आहेत. शक्यतो नवीन कपडे जे आहेत तर ते परिधान करायला सांगायचे आहेत. यानंतर तुम्हाला सर्वप्रथम पतीचं औक्षण करण्यापूर्वी आपल्या देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहेत. देवघरामध्ये धूप दीप अगरबत्ती लावायचे आहेत आणि आपल्या देवघराशेजारीच तुम्हाला एक पाट ठेवायचा आहे. त्या पाटाभोवती छान अशी रांगोळी तुम्हाला काढायची आहे. पाट ठेवताना आपल्या पतीचं तोंड हे दक्षिणेकडे येणार नाही त्याची विशेष काळजी घ्यायची आहे. दक्षिण दिशा सोडून तुम्ही कोणत्याही दिशेला हा जो पाट आहे तर हा आपल्या देवघरासमोर ठेवायचा आहे. यानंतर आपण पतीचं औक्षण करताना जो दिवा वापरणार आहे तर तो कणकेचाच दिवा तुम्हाला बनवायचा आहे. मातीचा किंवा इतर कोणत्याही धातूचा दिवा न घेता कणकेचाच दिवा तुम्हाला बनवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. कणकेचा दिवा तुम्ही बनवल्यानंतर ना साईडने जे दोन मुटके असतात, आपण भाऊबीजच्या दिवशी ते मुटके जे आहे तर ते वळवून टाकत असतो, तर ते दोन मुटके तुम्हाला कणकेचे बनवायचे आहेत आणि एक कणकेचा दिवा बनवायचा आहे. आता हे मुटके कसे बनवायचे आहेत, दिवा कसा कणकेचा बनवायचा आहे हे तुम्हाला वरती स्क्रीनवरती दिसत असेल. तर याच पद्धतीने तुम्हाला कणकेचा दिवा आणि हे दोन मुटके जे आहेत तर ते बनवायचे आहेत. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात लावायची आहेत. दुहेरी कापसाची वात हे जीवाशिवाचं प्रतीक असतं आणि या दिव्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. चुकूनसुद्धा तूप या दिव्यामध्ये घालायचं नाहीत, कारण तुपाचा जो दिवा असतो तर तो पुरुषावरून ओवाळला जात नाही आणि म्हणून तुम्हाला तेलच या दिव्यामध्ये घालायचं आहे. यानंतर तुम्हाला एक ताट घ्यायचा आहे. ताटामध्ये हा कणकेचा दिवा तुम्हाला ठेवून तो प्रज्वलित करायचा आहे. जे दोन मुटके आहेत तर ते सुद्धा तुम्हाला त्या ताटामध्ये ठेवायचे आहेत. यानंतर कुंकवाचा गंध तयार करायचा आहे. थोड्याशा अक्षता तुम्हाला साईडला ठेवायच्या आहेत.
फुले असतील तर फुलांच्या पाकळ्या किंवा फुलेसुद्धा तुम्हाला ठेवायची आहेत. सोबतच सोन्याची एखादी वस्तू जसे की अंगठी असेल किंवा चैन असेल तर ती सोन्याची वस्तूसुद्धा तुम्हाला ताटामध्ये ठेवायची आहेत, कारण सोनं हे शरीराला लावणं खूप महत्त्वाचं असतं आणि ते खूप चांगलंसुद्धा असतं, म्हणून एखादी सोन्याची वस्तू तुम्हाला घ्यायची आहे. आणि जर तुमच्याकडे अत्तर असेल तर सर्वप्रथम पतीचं औक्षण करण्यापूर्वी पतीच्या कपड्यांना थोडंसं हाताला तुम्हाला अत्तर लावायचं आहे. बघा, जेव्हा आपण देवांची पूजा करत असतो आणि तेव्हासुद्धा देवांना पूजा करण्याच्या अगोदर अत्तर जे आहे तर ते लावलं जातं आणि या दिवशी पती हा देखील देवासमान असतो, म्हणून त्यालासुद्धा तुम्हाला थोडंसं अत्तर असेल तर ते लावायचं आहे, नसेल तर नाही लावलं तरीसुद्धा चालेल. यानंतर पतीच्या डोक्यावरती तुम्हाला टोपी घालायला सांगायची आहेत आणि उजवा हात डोक्यावर, डावा हात छातीवर अशा पद्धतीने तुम्हाला पतीला पाटावरती बसवायचं आहे. आणि सर्वप्रथम पतीच्या कपड्यावरती तुम्हाला गंध लावायचा आहे. गंध लावल्यानंतर ना त्या गंधावर अखंड अक्षदा ज्या असतात तर त्या तुम्हाला लावायच्या आहेत. तुटलेले फुटलेले तांदूळ हे कपड्यावरती चिकटवायचे नाहीत, अखंडच तांदूळ तुम्हाला कपड्यावरती त्या गंधावरती चिकटवायचे आहेत. यानंतर थोड्याशा अक्षदा ह्या पतीच्या डोक्यावरती सुद्धा टाकायच्या आहेत आणि तुम्हाला या दिव्याने औक्षण करायचं आहे. त्या दिव्याने तुम्हाला पतीला ववाळून घ्यायचं आहे. ववाळल्यानंतर ते ताट डायरेक्टली खाली जमिनीवरती ठेवू नका, पतीच्या हातामध्ये ते ताट तुम्हाला द्यायचं आहे. आणि यानंतर ताटामध्ये जे दोन मुटके आहेत तर ते आपल्याला दोन्ही हातामध्ये घ्यायचे आहेत आणि यानंतर दोन्ही हात डोक्याला लावायचे आहेत, यानंतर खांद्याला लावायचे आहेत, गुडघ्याला लावायचे आहेत आणि यानंतर दोन्ही मुटके आपल्या एका हातामध्ये उजव्या हातात घेऊन पतीवरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तीन वेळा तुम्हाला फिरवून घ्यायचे आहेत. यानंतर जी सोन्याची वस्तू असेल, अंगठी असेल तर ती सुद्धा तुम्हाला तीन वेळा पतीच्या डोक्यावरून तुम्हाला फिरवून घ्यायची आहेत. आणि यानंतर एक महत्त्वाची वस्तू आहे जी आपल्याला पतीवरून उतरून टाकायची आहे, ती म्हणजे सुपारी. सुपारी घेताना न पुजलेली, न पूजेमध्ये वापरलेली अशी एक अखंड चांगली सुपारी तुम्हाला घ्यायची आहे. सुपारी घेताना कुठेही किडलेली किंवा खराब झालेली अशी सुपारी घ्यायची नाही. चांगली एक नवीन सुपारी तुम्हाला घ्यायची आहे आणि ही सुपारी आपल्याला आपल्या पतीवरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे ती सुपारी तुम्हाला तीन वेळा फिरवून घ्यायची आहेत, म्हणजेच ववाळून घ्यायची आहेत. बळीचे राज्य येऊ दे असं म्हणत तुम्हाला ती सुपारी जी आहे तर ती फिरवून घ्यायची आहे. आता तुमचं हे औक्षण करून झाल्यानंतर तुम्हाला एक खूप महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय करायचा आहे, जो आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सांगितला आहे.
या दिवशी प्रत्येक स्त्रीने आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी, उत्तम प्रगतीसाठी, पतीच्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी, पती पत्नीमध्ये नातेसंबंध हे चांगल्या राहण्यासाठी, पती पत्नीमध्ये काही वादविवाद असेल तर ते कमी होण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे आणि एक तुम्हाला ताट घ्यायचं आहे. ताम्हण असेल तर अतिशय उत्तम, ताम्हण नसेल तर तुम्ही साधं ताट घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर आपल्याला आपल्या पतीचे पाय धुवायचे आहेत आणि पाय धुतल्यानंतरनं जे ताटामध्ये पाणी असणार आहे तर त्या पाण्याचे दोन थेंब जे आहेत तर ते तुमच्या जिभेला लावायचे आहेत आणि पतीच्या पाया पडायचं आहेत. या दिवशी पतीला परमेश्वर मानून त्याची पूजा जी आहे तर ती केली जाते. तर हा उपाय केल्याने पती पत्नीमधील नाते जे आहे तर ते घट्ट होत असते. आणि जेव्हा आपण पतीवरून सुपारी ववाळून टाकत असतो तेव्हा पतीला दीर्घायुष्य प्राप्त होतं. सुपारी ही समृद्धी, शुभ आणि पवित्रतेचे प्रतीक मानले जाते आणि जेव्हाही आपण ववाळून टाकतो तेव्हा पतीच्या सर्व मनोकामना या पूर्ण होतात. तसेच पती तुमचा ऐकू लागतो, तुमच्यावरती प्रेम करू लागतो आणि दोघांच्या नात्यामध्ये भरपूर असा गोडावा जो आहे तर तो निर्माण होत असतो. या दिवशी तुमचे जे काही जुने वादविवाद आहेत तर ते विसरून जायचे असतात आणि नव्याने सुरुवात करायची असते. म्हणून पाडवा हा जो सण आहे तर हा आपण साजरा करत असतो. आणि पाडवा म्हणजेच बलिप्रतिपदा हा सण पती आणि पत्नीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. आणि जेव्हा पत्नी पतीचं औक्षण करणार आहे तेव्हा पतीने आपल्या पत्नीचं ताट हे रिकामं ठेवायचं नाही. पत्नीला तुम्ही एखादी नवीन साडी देऊ शकता किंवा तुमची इच्छा असेल तर तुम्ही एखादा सोन्याचा दागिनासुद्धा तिच्यासाठी खरेदी करू शकता. आणि अगदीच हे करणं शक्य झालं नसेल तर तुम्ही अगदी दहा रुपये किंवा वीस रुपये जे आहेत तर ते तुम्हाला त्या ताटामध्ये ठेवायचे आहेत. ताट जे आहे तर ते अजिबात खाली जाऊ द्यायचं नाही, कारण ते अशुभ मानलं जातं. म्हणून काहीच शक्य नसेल तर दहा वीस रुपये जे आहेत तर ते तुम्ही ताटामध्ये ठेवू शकता. त्याचबरोबर या बलिप्रतिपदेच्या दिवशी विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे. दोघांमध्ये भांडण किंवा वाद होणार नाहीत. जर या दिवशी पती पत्नीमध्ये वाद झाले तर ते वर्षभर कायम तसेच राहतात आणि म्हणून ही एक चूक जी आहे तर ती आपल्याला या दिवशी अजिबात करायची नाहीत. बलिप्रतिपदा हा दिवस तुम्हाला अगदी आनंदाने घालवायचा आहे. नक्कीच या दिवसाचं संपूर्ण शुभफळ जे आहे तर ते तुम्हाला प्राप्त होईल. आता बलिप्रतिपदेच्या दिवशी पतीचं औक्षण करण्यासाठी काही शुभ मुहूर्त सांगितले आहे, तर त्या शुभ मुहूर्तावरती तुम्हाला औक्षण करणं शक्य झालं तर त्याच वेळेमध्ये करा. पहिला मुहूर्त असणार आहे सकाळी सूर्योदयापासून ते सकाळी साडेनऊ वाजेपर्यंत.
दुसरा मुहूर्त असणार आहे सकाळी अकरा वाजल्यापासून ते दुपारी साडेबारा वाजेपर्यंत आणि तिसरा शुभ मुहूर्त असणार आहे संध्याकाळी चार वाजून चोवीस मिनिटांपासून ते सहा वाजून नऊ मिनिटांपर्यंत. तर हे तीन शुभ मुहूर्त पतीचं औक्षण करण्यासाठी म्हणजेच ओवाळण्यासाठी असणार आहेत. या मुहूर्तावरती तुम्हाला पतीला ओवाळणं शक्य झालं तर याच मुहूर्तावरती ओवाळायचं आहे, कारण मुहूर्त हा खूप शुभ असतो आणि त्याचं फळ हे सुद्धा आपल्याला खूप जास्त पटीने मिळत असतं. नाही या मुहूर्तावरती शक्य झाले तर दिवसभरामध्ये जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला पतीला ओवाळायचं आहे, परंतु ओवाळायचंच आहे, पतीला तसंच ठेवू नका. या दिवशी पतीला ओवाळणं हे खूप शुभ मानलं जातं, कारण बऱ्याच वेळा काय होतं की दिवाळीनंतर लगेच स्त्रियांना माहेरी जाण्याची ओढ लागलेली असते, म्हणून त्या सकाळी सकाळी आवरून माहेरी जात असतात, परंतु पतीचं औक्षण करूनच तुम्हाला माहेरी जायचं आहे. वर्षातून एकदाच येणारा हा अतिशय पवित्र दिवस आहे. साडेतीन मुहूर्तांपैकी असलेला हा एक अर्धा मुहूर्त आहे. इतकं महत्त्व या बलिप्रतिपदेला दिले जाते. म्हणून प्रत्येक पत्नीने आपल्या पतीच्या उत्तम आरोग्यासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी, पतीच्या आयुष्यातील अडचणी दूर होण्यासाठी, पतीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी, दोघांमधील प्रेम वाढावं यासाठी तुम्हाला पतीचं औक्षण करायचंच आहे आणि जे काही उपाय मी तुम्हाला सांगितले तर ते सुद्धा तुम्हाला करायचे आहेत. जो उपाय मी तुम्हाला सांगितला तर हा स्वामींच्या केंद्रामध्ये सांगितलेला उपाय आहे, त्यामुळे तुम्हाला करायचाच आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.